नमस्कार, मी किरण डांगोरे. आज माझ्या शेतामध्ये आलेलो आहोत. दिनांक मागच्या शनिवारची तारीख गणेश चतुर्थीच्या दिवशी मी या शेतामध्ये फवारणी केली TSQच्या प्रॉडक्टची. त्याच्या आधी बुधवारला आलो होतो तर शेतामध्ये थोडी अळी दिसली आणि त्याच्यामुळं पुन्हा मी TSQच्या प्रॉडक्टची फवारणी केली. त्याच्यामध्ये वरदान TSQ कंपनीचं ते वापरलं आणि अळीसाठी एक इन्सेक्टिसाईड वापरलं होतं. तुम्ही पाहू शकता की अजूनही आजची तारीख आहे 14 सप्टेंबर 2024. अजूनही माझी सोयाबीन तुम्हाला हिरवीच दिसत आहे. सोयाबीन भरलेली आहे आणि मला आणखी सोयाबीन भरायला, दाणा भरायला स्कोप आहे. तो फक्त आणि फक्त अळी तर पूर्ण गेलेलीच आहे, परंतु मागच्या शनिवारी आलो तर सोयाबीनला दाणे पडलेले होते आणि थोडे चारोळीसारखे झालेले होते. परंतु आज मी पाहतो आहे दाणा हा पूर्ण पक्का, पक्का तर नाही झाला पण हिरवा आहे, मोठा झालेला आहे आणि पक्का व्हायला अजून माझ्या सोयाबीनला स्कोप आहे. म्हणजे तुम्ही <clears throat> विचार करू शकता की हा दाणा आणखी सोयाबीन वजनी भरेल. तर हा फक्त आणि त्या तिकडे मी व्हिडिओ तिकडे गेलो नाही कारण सोयाबीन खूप मोठी आहे. त्या टप्प्यामध्ये पाणी साचलेलं होतं तरीसुद्धा तिथली सोयाबीन हिरवीच आहे. थोडी मागं राहिली इकडच्यापेक्षा, पण शेवटला जो टप्पा आहे तिथं पाण्यातच सोयाबीन होती. यावर्षी पाणी जास्त झाल्यामुळं आणि शेजारचं वावर पाझरत असल्यामुळे तो पूर्ण पाझरा माझ्या शेतामध्ये येत होता. त्याच्यामुळं मला असं वाटत होतं की सोयाबीन पिवळी पडलेली असेल, कारण पाण्यातलं कोणतंही पीक पिवळं पडते, मुळ्या सडतात. पण TSQ कंपनीचं ऑर्गॅनिक खत सिल्वर शाईन गोल्ड आणि 50 किलोची जे बॅग आहे ॲग्रोमॅक्स प्लस गोल्ड, ही बॅग आमच्या पहिलंच वर्ष आहे माझं, त्याच्यामुळं मी रासायनिकच्या दोन सिंगल सुपर फॉस्फेट बॅग वापरल्या होत्या. त्याच्यामध्ये ते ॲग्रोमॅक्स आणि सिल्वर शाईन गोल्ड मिक्स केलं आणि त्याचा जो फायदा मला भेटला त्या तिकडे पाणी थांबूनही माझी सोयाबीन अजूनही हिरवी आहे, पिवळी पडलेली नाही. हे विशेष मला इथं आपल्याला सांगावं असं वाटतं. तुम्ही जर पाहू शकता माझ्या शेतामध्ये लागही चांगला आहे आणि शेंगा पण चांगल्या भरत आलेल्या आहे. आणि हे फक्त TSQचे जे मी लोकं म्हणतात ऑर्गॅनिक प्रॉडक्टमुळं शेती होते का, पण हे एक चांगलं उदाहरण माझ्यासमोर आहे की माझी सोयाबीन आज मला समाधान वाटत आहे. इथे मी प्रिया गोल्ड हे सोयाबीनचं वाण पेरलेलं होतं. तुम्ही पाहू शकता मधात वाह्या बसल्या नाही, त्याच्यामुळं डवरणी बसली नाही, त्याच्यामुळं गवत झालेलं आहे. डवरणी बसायला वेळच नव्हता, त्याच्यामुळं हे आपल्याला गवत इथे दिसते आहे. ठीक आहे.